तुमच्या स्किनसाठी सगळ्यात वाईट आहे फ्रेंच फ्राईज, कारण यामध्ये असतं ऑइल, सॉल्ट आणि ॲक्रालामाइड. हे तुमच्या त्वचेला डल बनवायला मदत करत असतं. तुमच्या स्किनसाठी सगळ्यात चांगले आहे पपई. यामध्ये असतात व्हिटॅमिन सी आणि एन्झाईम्स, यामुळे तुमची त्वचा ही ग्लो करत असते. पोटासाठी सगळ्यात वाईट आहे सोडा. शुगर आणि कार्बोनेशनमुळे तुमचं ब्लोटिंग होतं आणि त्यामुळे डायजेशन खराब होतं. पोटासाठी सगळ्यात बेस्ट आहे किवी. यात असलेल्या फायबर्स आणि एन्झाईम्समुळे तुमचं पोट हे अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करत असतं. लिव्हरसाठी सगळ्यात वाईट आहे अल्कोहोल. अल्कोहोलमध्ये असलेल्या एक्स्ट्रा कॅलरीजमुळे लिव्हर हे ओव्हरलोड होतं. लिव्हरसाठी बेस्ट आहे बीटरूट. बीटरूट हे लिव्हर डिटॉक्स करतं आणि तुमच्या लिव्हरला स्ट्रॉंग बनवतं. आपल्या हृदयासाठी सगळ्यात वाईट आहे प्रोसेस्ड मीट. यामध्ये सोडियम आणि प्रिझर्वेटिव्ह असल्यामुळे ब्लॉकेजेसची रिस्क वाढते. हृदयासाठी सगळ्यात बेस्ट आहे डार्क चॉकलेट. यात फ्लेवरनेट्स असतं, त्यामुळे तुमचं हार्ट हेल्दी राहण्यास हे मदत करत असतं. यासारखे अजून छान छान हेल्पफुल टिप्ससाठी तुम्ही Sanjivani Homeopathy ला फॉलो करा, कारण Homeopathy म्हणजे Sanjivani.